आज काँग्रेसचा आरक्षण विरोधी चेहरा समोर आला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ऑन राहुल गांधी आरक्षण हटवणार वक्तव्य विरोधी पक्षनेत्यांकडून याच्यापेक्षा काय अपेक्षा करू शकतो कारण प्रत्येक वेळी विदेशात गेल्यावर आपल्या देशाची बदनामी करणं देशातील जनतेची बदनामी करणं त्यांची भूमिका कायम राहिली आहे आरक्षण विरोधी चेहरा आज काँग्रेसचा समोर आलाय पोटात जे असतं ते ओठात आलेलं आहे त्यांनी ते बोलून दाखवलंय आरक्षण रद्द करण्याची भूमिका काँग्रेसची आहे त्यांनी बाबासाहेबांना धोका दिला बाबासाहेबांना काँग्रेसने दोनदा धोका देऊन पराभूत केलं जे बाबासाहेबांना धोका देऊ शकतात त्या आरक्षणाला कधीही धोका देऊ शकतात दे। बाबासाहेब नेहमी सांगायचे काँग्रेस हे जळक घर आहे बाबासाहेबांना जो काही अनुभव आला होता त्यातून ते, ते विचार मांडत होते सांगत होते याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे बाबासाहेबांनी आणि संविधानानं दिलेल्या जे आरक्षण आहे ते आरक्षण कायम राखण्यासाठी महायुती सरकार आणि एन डी सरकार राज्य सरकार केंद्र सरकार या आरक्षणाच्या पाठीशी आहे आरक्षण रद्द करण्याची हिंमत जो करेल त्या विरोधात केंद्र सरकार राज्य सरकार उभा राहील ज्यांना आरक्षण मिळालं आहे त्यांना काँग्रेसचा खरा चेहरा कळला असेल जगाला हेवा वाटावा असं भारताचं नावलौकिक जगामध्ये आपल्या भारतानं नाव, भारता नाव संपूर्ण जगभर रोशन करण्याचं काम आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलंय इतर देशाची अर्थव्यवस्था डबघायला आलेली असताना आपल्या देशाची अर्थव्यवस्था अकरा नंबरवरून पाचव्या नंबरवर आणणं आणि तिसऱ्या क्रमांकावर आणण्याचा संकल्प आहे देशाला महासत्तेकडे घेऊन जाण्याचं स्वप्न पाहणं हे एकीकडे आहे हे देशाचे प्रधानमंत्री मी त्यांचा निषेध करतो संविधान विरोधी कोण हे त्यांच्या बोलण्यातून आज दिसलेलं आहे संविधानाला मानणारी जनता या देशातली सुज्ञ आहे येणाऱ्या काळात काँग्रेसला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही जगाला अशी भारताचं नावलौकिक आज जगभरामध्ये भारतात आपल्या देशाचं नाव पूर्ण जगभर रोशन करण्याचं काम आपले प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी केलेलं आहे आज इतर जगभरातल्या देशांची अर्थव्यवस्था डबगाईला आलेली असताना आपल्या देशाची अर्थव्यवस्था अकराव्यावरून पाचव्या क्रमांकावर आणणं आता पुढे तिसऱ्या क्रमांकावर आणण्याचं संकल्प मांडणं फाय ट्रिलियन डॉ फाय ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी चा गोल अचीव करणं हे सगळं जे आणि देशाला आर्थिक महासत्तेकडे नेऊ घेऊन जाण्याचं स्वप्न पाहणं हे एकीकडे बघा हे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी एकीकडे देशभक्तीची बात आहेत आणि दुसरीकडे देशविरोधी देशाचा अपमान करणारं वक्तव्य राहुल गांधी यांनी केलंय म्हणून मी त्यांचा निषेध विरोधी कोण आहे त्यावरून मोठा गदारोळ झालेला पाहायला मिळाला विरोधकांकडून मात्र आता तेच वक्तव्य करतात आम्ही आरक्षण संपव खरं म्हणजे आ, विरोधी पक्षनेत्यांकडून याच्यापेक्षा काय अपेक्षा करू शकतो कारण प्रत्येक वेळेला विदेशात गेल्यानंतर आपल्या देशाची बदनामी करणं देशातल्या जनतेची बदनामी करणं हा त्यांची एक भूमिका कायम राहिलेली आहे आणि आरक्षण रद्द करणार तर म्हणजे आरक्षण विरोधी चेहरा हा काँग्रेसचा आज समोर आलेला आहे पोटातमध्ये जे असतं ते ओटामध्ये येतं आणि ते त्यांनी बोलून दाखवलं आहे की आरक्षण रद्द करण्याची भूमिका काँग्रेसची आहे खरं म्हणजे त्यांनी बाबासाहेबांना धोका दिला बाबासाहेबांना काँग्रेसने दोनदा धोका देऊन पराभूत केलं आणि जे बाबासाहेबांना धोका देऊ शकतात ते आरक्षणाला कधी धोका देऊ देऊ शकतात त्यामुळे शकता। बाबासाहेब नेहमी सांगायचे काँग्रेस हे घर आहे आणि म्हणूनच बाबासाहेबांना जे काही अनुभव आलेला तो त्याच्यातून ते बाबासाहेब आपलं विचार सांगत होते मांडत होते आणि म्हणून खऱ्या अर्थाने याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे बाबासाहेबांनी आणि संविधानाने दिलेलं जे आरक्षण आहे हे आरक्षण कायम राखण्यासाठी महायुती सरकार एन डी ए सरकार पूर्णपणे केंद्र सरकार राज्य सरकार या आरक्षणाच्या पाठीशी आहे आरक्षण रद्द करण्याची हिंमत कोणी करेल त्याच्या विरोधामध्ये केंद्र आणि राज्य सरकार उभं राहील खरं म्हणजे आता ज्यांना आरक्षण मिळालं आहे त्यांना खरा चेहरा काँग्रेसचा कळला असेल की लोकसभेमध्ये याच लोकांनी फेक नरेटिव्ह पसरवून संविधान बदलणार संविधान बदलणार त्याच बाबासाहेबांच्या संविधानाने दिलेलं आरक्षण रद्द करणार हे जेव्हा या लोकसभेच्या निवडणुकीनंतर आहेत याचा अर्थ काँग्रेसचा विरोधी खरा चेहरा आज जनतेसमोर आलेला आहे आणि म्हणून याचा निषेध मी करतो याची निंदा करतो आणि या आरक्षणाला जे कोणी हात लावतील त्यांच्या विरोधामध्ये केंद्र आणि राज्य सरकार उभा ठाकेल त्यांच्या बोलण्यातून आज दिसलेला आहे आणि म्हणून संविधानाला मान मानणारी जनता या देशातली सुज्ञ आहे आणि येणाऱ्या काळामध्ये काँग्रेसला धडा शिकवल्याशिवाय राहणार